नमस्कार प्रेक्षक हो, आता आपण आलेलो आहोत जयगड दीपस्तंभाच्या इथे आणि या दीपस्तंभाला आपण आता भेट देणार आहोत आणि ह्या दीपस्तंभावरून समुद्र कसा दिसतोय याचा अनुभव घेणार आहोत. या माझ्यासोबत. Jaigad light house. हा पहिला टप्पा होता. आता आपण दुसऱ्या टप्प्यावर आलेलो आहोत. आता आपण तिसरा आणि अंतिम टप्प्यावर जाणार आहोत. प्रेक्षक हो, या लाईट हाऊसच्या इथून आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि इथून आपण खाली पाहतोय तर आजी आजोबाने तन्मयी ही आपली वाट पाहतायत. खाली या, खाली या सांगतायत. आता इथून आपण जाऊयात आणि लाईट हाऊसचं अप्रतिम असं दृश्य पाहूयात. लाईट हाऊसवरून समुद्र पाहणं हा एक वेगळाच अनुभव असतो आणि तो अनुभव आज आम्ही घेत आहोत जयगड येथे. अत्यंत सुंदर असं वातावरण आणि हे लाईट हाऊस. प्रेक्षक हो, जयगड येथील लाईट हाऊसवर इथे वर जाऊन समुद्र पाहण्याचा अनुभव खूपच अवर्णनीय असा होता. आपण सर्वांनी अनुभव घ्या नक्की. धन्यवाद.